आणि आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी निर्धारच केलेला आहे की आपल्याला 3 तासाचा पिक्चर नाही पाहायचा, तर आपल्याला लाईफ टाईम हा देश समृद्ध कसा होईल यासाठी आपल्याला शिवाजीदादांना आदरणीय मोदी साहेबांसाठी निवडून द्यायचं. अभिनेत्यामधला आणि कार्यक्षम खासदारामधला फरक मला वाटतं की 6 विधानसभेमध्ये परिचित झालेला आहे. आता आपल्याला लक्ष टीकेपेक्षा, टीका आपल्याला करून आपलं जे म्हणतात ना तोंड खराब करायचं नाहीये, कारण आपलं कामच बोलतंय, आपलं नाणं खणखणीत आहे. आता आपल्याला फक्त जसं मगाशीच कार्यशाळेत सांगितलं की ह्या पूर्ण 6 विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये 2247 मतदान केंद्र आहेत. ह्या मतदान केंद्रावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याचप्रमाणे फरक जास्त नाहीये, 6,35,000 आणि 5,77,000, म्हणजे माझ्या मते जवळजवळ फक्त 55 ते 60 हजाराचं मार्जिन आपल्याला यावेळेस डेव्हलप करायचं. आणि 55 ते 60 हजार मार्जिन फक्त मागच्या जी काही खासदारकीची निवडणूक झाली त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे कोण उमेदवार होते त्यांच्यामुळे हे मार्जिन निर्माण झालेले आहे, असा माझा जो काही अभ्यास आहे तो मला कळतोय. आता आपल्याला हे सगळेच पक्ष, अण्णांची ताकद आपल्याजवळ आहे, दादांची ताकद आहे, वळसे पाटील साहेबांचीही ताकद आहे, म्हणजे दादाही बरोबर आहेत, अण्णाही बरोबर आहेत, वळसे पाटील साहेबही बरोबर आहेत, म्हणजे हे तिघं तर आहेतच. आणि आता बूस्टर फॅक्टर म्हणजे आमची मनसेही तुमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला निवडून यायला कोणती अडचण येणार नाही. आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलाय, आम्हाला काही नकोय, आम्हाला काय पाहिजे ते समीर भाऊंनी त्यांच्या शब्दामध्ये व्यक्त केलं की सन्माननीय राज साहेबांना काय हवंय. सन्माननीय राज साहेबांना त्या मागण्यांमधनं हे आपल्या लक्षात आलेलं असेल. आदरणीय खासदार साहेबांना विनंती की जो महाराष्ट्रासाठी लढणारा आमचा नेता आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारा नेता आहे, महाराष्ट्रातल्या मातीसाठी लढणारा नेता आहे, महाराष्ट्रातल्या मुलांसाठी लढणारा नेता आहे, अशा नेत्यांनी तुम्हाला खंबीर पाठिंबा दिलाय. राज साहेबांचा शब्द हा महाराष्ट्रासाठी एक अनमोल शब्द असतो आणि मला निश्चित ग्वाही आहे की आदरणीय शिवाजीदादा मनसे बरोबर असल्यामुळे निश्चितच निवडून येतील. आम्ही काम करणार, आम्ही काम करताना आम्ही कोणत्या बाबींचा विचार करत नाहीत, आम्ही लढताना कोणत्या बाबींचा विचार केलेला नाही. आणि मला वाटतं की आदरणीय वागसकर साहेब असतील, आमचे अजय दादा असतील, वागसकर साहेबांनी सूचना दिल्यात उरका लवकर, दादांना पुढे वासोली फाट्यावर बहुतेक जायचे, अण्णा थांबलेले, तर पुनश्च एकदा मनसे पूर्ण ताकदीनिशी आदरणीय दादांच्या पाठीशी राहील. जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत आम्ही कार्यरत राहू. धन्यवाद दादा.